आज या ठिकाणी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे इलेक्शन होऊ घातलेल्या दिनांक पाच तारखेला आणि कराड सिटी कराड सिटीतला सर्व सभासद चा मेळावा संपन्न झाला. त्या मेळाव्याला उपस्थित असलेले सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील, मानसीराव पाटील, ॲडव्होकेट सतीशराव पाटील, सुभाषराव टुबल, अशोकराव पाटील, सुभाष गोडके, संभाजी सुर्वे, बाबासाहेब भोसले, दाऊद सुतार, दिलीप गोडके, महादेव पवार, शहाजी डुबल, अरुण पाटील, आमचे सहकारी माजी नगराध्यक्ष विद्याराणी साळुंके, जाधव वहिनी, सर्व सर्व सभासद. आज या ठिकाणी मी आता बऱ्याच सभेला किंवा बऱ्याच ठिकाणी जातोय, तर एकच आता सांगण्याची इच्छा आहे की साहेबा जो भ्रष्टाचाराचे आरोप जे करतायत सध्याचे आमदार, जेवढे आरोप केले आजपर्यंत एकही सिद्ध करता आलं नाही. साहेबांनी प्रत्येक सभेत त्याच्या विश्लेषण केलं, त्याला तिने एकही उत्तर दिलं नाही. बाबा काटामार मारते तर का काटामार मारते तर ते सांगायला पाहिजे, ब ह्या ह्याच्यात भ्रष्टाचार झाला आहे, त्यात भ्रष्टाचार झाला आहे ते सांगायला पाहिजे. नुसतं मोगम बोलायचं की भ्रष्टाचार झाला, तर कशात भ्रष्टाचार झाला हे लोकांना बस पटवून सांगा ना, त्याला साहेब त्याला उत्तर देतील, पण त्याचं उत्तर येत नाही, नुसता भ्रष्टाचार झाला. आणि या कारखान्यात सभासदावर सारखं सभासदांना ही वागणूक दिली, आता सभासदांना सॉरी का कामगारांना ही वागणूक दिली, ती वागणूक दिली, एकाही कामगाराला आत्तापर्यंत कुणाच्या एका आता दाऊद सुतार बोलले, कामगारच होते बरेच वर्ष कारखान्याला, कुठल्याही कामगाराची तर तुमच्या आजपर्यंत पन्नास वर्षात तुमच्या कारखान्याला कुठल्या साहेबांनी म्हणा बाळासाहेबांनी म्हणा कुठल्या कारखान्याला कामगारांना कधी हात लावला नाही, पण तुम्ही कामगाराला मारलं, ती प्रवृत्ती तुमच्या कारखान्याची, तुम्ही दुसऱ्या कारखान्याची मापं काय कशाला काढताय? आपलं आपलं सांगा ना काय. आणि कारखाना घरांशाही चालली, आता तुमच्या तुमचा काय कारखाना आहे? तुमच्या सगळ्या संचालक बोर्डात सगळी घरातलीच नाहीत ना संचालक, तुम्ही का बाहेरची घेतले नाही? ते सगळे आरोप चुकीचे आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आपण म्हणतो दोन पॅनल झाल्यामुळे आपल्याकडे इलेक्शन सोपं झालं, चुकीचं आहे. दोन्ही एकत्र असलं तरी आपलं इलेक्शन ही चांगल्या पद्धतीनं पॅनल निवडूनच येणार. आता त्यांच्या त्यांच्यात वाद झाल्यामुळं दोन पॅनल, त्याचा दोन पॅनलचा आणि ह्याचा आपला काही संबंध नाही. जरी एक असते तर आपलं शंभर टक्के पॅनल येणारच होतं.
कारण त्यांच्याकडे कुठलेही मुद्देच नाही. आता त्यांच्यात एवढ्या एवढे भांडणं चालू आहेत की आता मला बऱ्यापैकी माहीत आहे त्यातली की बाबा एक घोरपडेचं पॅनेल ही अगोदरच तयार झालं होतं आणि दुसरं पॅनल झालं ती नुसतं त्यांना खेळवत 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 पाक अगदी आज काढूपर्यंत खेळवत होतं, कारण त्यांना घ्यायचंच नव्हतं. मग ह्यांच्या दोन भांडणाच्या ह्याच्यात आता ते दो दोन नंबर का तीन नंबरमध्ये त्यांच्यात वाद सुरू झाला आहे. आपल्या पॅनलवर कुठलाही परिणाम होणार नाही. कारण आता आता त्यांनी मला सांगितलं की कडेगाव कडेगावला सगळे सगळे पार्टी एकत्र झाल्या. पृथ्वीराज देशमुख असतील, संग्राम देशमुख असतील, विश्वजित कदम असतील, या सगळ्यांनी मिळून मोठा एक मेळावा घेतला. सगळा तो भाग जो आहे तो संपूर्ण कराड पॅनलच्या सह्याद्री पॅनलच्या पाठीमागे उभा राहिला. आता परवा एक त्यांनी एक स्टेटमेंट दिलं इथल्या उमेदवारानं की मी सभासद नाही म्हणून. आता मी सभासद नाही मला मान्य आहे, पण मी शेतकरी आहे. वडील असताना खातेफोड होत नाही, कोण करत नाही. आता वडील माझे वारून दीड वर्ष झालं, आम्ही खातेफोड केली नाही, तर मी अजून आजच केला नाही. खातेफोड नाही झाली तर मला सभासद कसं करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, आणि दुसरे काहीतरी आरोप केले की कुणातरी ही करून घेतात, नोटरी करून घेतात किंवा साठेत करून घेतात. असं एक तर ही शेतकरी सगळे शेतकरी आहेत, एकाही शेतकऱ्याने उठून सांगावं असली गोष्ट काय कधी घडलंय का, तर व्हायबल झालाय पूर्ण. त्याला बोलतात तिच्या मागे एक दुसरा माणूस आहे, तो काळा माणूस आहे, तू ओळखा तुम्ही कोण आहे तो, तो सगळं फिडिंग करतो. तो एवढा वाईट माणूस आहे बरं का, कुणाचं काय कुणाचं सारखं आता सगळ्याला अनुभव आल्यावर प्रत्येकाला तो भेटून गेलाच असेल. अरे आत्तापर्यंत तू साहेबांच्या बरोबर होतास आणि दोन तीन महिन्यापूर्वी कारखाने इलेक्शन लागून साहेब चांगले म्हणत होता, आता अचानक काय झालं? आणि हा उमेदवार सुद्धा मला स्वतः सुद्धा म्हणला होता की बाबा नाही, साहेबांच्या विरोधात आपण कधी जायचं नाही. मग तुला काय झालं, तुझं आर्थिक काय तर देणं घेणं झाल्याशिवाय मी जसे आरोप केले तसेच माझे खुडून काढा, मी मीच खुडून काढतो त्याचे आरोप माझ्यावर झालेले. आणि जाहीरपणे सांगतो की तू कुठलंही मला वापसाला टाक ना, कुणाचे साठे केले, कुणाचे नोटरी केली, जाहीरपणे टाक की सगळ्या कोणाच केलं तर टाक. आणि माझा अजून त्याच्या पुढचा आहे, तू का नाकारला, मी जे तुझे आरोप केले, तुझा धंदा काय, तू व्यवसाय काय करतो, अरे पलीकडे तुझा जुगाराचा अड्डा आहे कन्याशाच्या पलीकडे, आज जाहीरपणे मी सांगतो तुला, पलीकडेच आहे. तिथल्या लोकांनी मला कितीतरी फोन आले, दादा हे तेवढं बंद करा, तेवढं बंद करा. अरे असं तुझं तू का मला सांगत नाही बाबा माझा जुगाराचा अड्डा नाही, मी जुगार खेळत नाही, असले था बळी थापाला काय पडू नका. आणि बाळासाहेबा शंभर टक्के चांगल्या मताने स सह्याद्री कारखाना पॅनल निवडून येणार, सगळे उमेदवार निवडून येणार आहेत. तर आपण सर्वांनी एकच करायचं आहे की प्रत्येकानं आपापले मतदार जास्तीत जास्त मतदार कराड सिटीतले आपले झाले पाहिजे. कराड कराड एक गट एक गट गट नंबर एक मधनं सगळ्यात लीड कराडकरांनी दिलं पाहिजे. आणि सर्वांनी आपापले जवळचे कुठं बाहेर असेल त्याचे त्याची येणे जाण्याची सोय सुद्धा आपण करू. पण सगळे सभासदांना पाच तारखेला सकाळी मला वाटतं आठ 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 ते पाच मतदान आहे आणि आपलं सगळं मतदान मला वाटतं नऊ नऊ नंबर शाळेत आहे गणपती पारड्यात. तर येत्या पाच तारखेला सर्वांनी कबशीच्या याच्यावर चिन्हावर शिक्का मारून भरघोस मतानं सह्याद्री सहकारी कारखान्याचं पॅनल निवडून द्यायचं आहे आपल्याला. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.